चौदा वर्षांपूर्वी कॉमनवेल्थ गेम घोटाळ्यातले आरोप ज्यांच्यावरती होते ते माजी खासदार सुरेश कलमाडी यांचा क्लोजर रिपोर्ट जो आहे तो कोर्टात सादर झाला आणि त्यांना क्लीन चिट सुद्धा देण्यात आलेली आहे. आता आपण बघू शकता या ठिकाणी कलमाडी हाऊस आहे, ज्या ठिकाणी सुरेश कलमाडी स्वतः राहतात. प्रकृती थोडीशी अस्ताव्यस्त असल्यामुळे ते स्वतः हजर नाहीयेत, मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांकडून या क्लीन चिट दिल्याचा जो काही आनंद आहे तो आनंद साजरा केला गेला आहे. फटाके फोडले गेलेले आहेत, पेढे वाटले गेलेले आहेत. थेटपणे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत. काय वाटतंय, चौदा वर्षांचा हा सगळा संघर्ष होता आणि आज
भगवान के घर देर है अंधेर नहीं. पहिल्यापासून कलमाडी साहेब सांगत होते की कॉमनवेल्थ गेममध्ये मी भ्रष्टाचार केलेला नाहीये, परंतु केवळ भारतीय जनता पार्टीने पुरस्कृत केलेले खोटारडे गांधी, अण्णा हजारे आणि केजरीवाल यांनी मॅन्युप्युलेटेड हा संपूर्ण भ्रष्टाचार दाखवला आणि त्याचा बळी हे आमचे सुरेशभाई कलमाडी, ज्यांनी पुण्याच्या विकासामध्ये तुम्ही पाहिलं असेल, सुरेशभाई कलमाडींच्या काळामध्ये जो पुण्याचा विकास झाला तो आजपर्यंत कुठल्याही खासदारांनी केलेला नाहीये. अशा माणसाला मुद्दामहून टार्गेट करून या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आला. आज कोर्टाने याच्या आधी देखील दोन हजार एकोणीस मध्ये सीबीआयने क्लोजर रिपोर्ट देऊन त्यांना कुठलाही भ्रष्टाचाराचा पुरावा याच्यामध्ये मिळाला नाही हे कोर्टाला सांगितलं होतं. काल ईडीनी कुठलाही इन्फो बेकायदेशीर व्यवहार यामध्ये झालेला नाही असं कोर्टाला सादर केलं आणि आज खऱ्या अर्थाने चौदा वर्षानंतर सुरेशभाई कलमाडी हे सच्चे होते आणि सुरेशभाई कलमाडी म्हणजे पुण्यातला बच्चा बच्चा जाणता है सुरेशभाई कलमाडी सच्चा आहे, आज हे या ठिकाणी सिद्ध झालेले.
एका आरोपामुळे इतका मोठा नेता संपला असं वाटतं?
हो, संपलं. बरोबर आहे की एक चांगलं नेतृत्व काम करणारा सुरेश कलमाडी पुणे शहरासाठी हवे होते. त्यांच्या विकासाचं त्यांचं विजन फार मोठं होतं, परंतु काही राजकीय षडयंत्र रचलं गेलं. एक चांगलं कॉमनवेल्थ गेम स्पर्धा ही जगामध्ये झाली, भारताचं नाव झालं, देशाचं नाव झालं. त्यामुळं कलमाडींचे काही राजकीय विरोधक एकत्र आले आणि त्यांनी अण्णा हजारे आणि केजरीवाल सारखी लोकं ही पुढं करून त्यांच्यावर खोटे आरोप करून खोटी केस टाकली. एवढं करून सुद्धा भारतामध्ये ही पहिली केस आहे की ईडीनी किंवा इतर केसेसमध्ये सर्वांना लवकर निर्दोष मुक्त केलं, पण कलमाडींना निर्दोष मुक्त करायला पंधरा वर्षे घालवली. हा चुकीचं आहे. ॲक्च्युली खरं जर हे लवकर निर्दोष केलं असतं तर कलमाडींचा सुद्धा पुन्हा राजकारणात नेतृत्व आलं असतं, पुणे शहराला एक चांगला विकास मिळाला असता. पण ते पुणेकरांचं दुर्दैव, दुर्दैव, आमचं काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं दुर्दैव की हा निकाल उशिरा लागला. आरोप खोटा होता हे सुरेश कलमाडी पहिल्यापासून सांगत होते. प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक वेळेस कलमाडींनी पुणेकरांना सांगितलं की मी पुण्याचं नाव खराब होईल असं काम करणार नाही. पुणेकरांनी माझ्यावर विश्वास टाकलाय, मला अनेक वेळा लोकसभेत काम करायची संधी दिली, हे मी कधी विसरणार नाही आणि पुणेकरांचं नाव खराब होईल असं मी कधी काम केलं नाही आणि भविष्यात करणार नाही असं सुरेश कलमाडी या मताशी ठाम होते आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर ठाम होतो. पुण्यातली जनता त्यांच्याबरोबर आज सुद्धा अनेक नागरिक पुण्यातले कलमाडींबरोबर आहेत. सकाळपासून आम्हाला अनेक लोकांचे फोन आले की सुरेश कलमाडी एक चांगला नेतृत्व आहे, आज त्यांना न्याय मिळाला.
खऱ्या अर्थाने नाही.
जरी न्याय मिळाला, आम्हाला सगळ्यांना आनंद आहे, उशिरा न्याय मिळाला. आज सुरेश कलमाडी सच्चा आहे हे कोर्टाने सिद्ध करून दिलं.
सुरेश कलमाडींवरती जो काही आरोप झाला त्यामुळे केवळ सुरेश कलमाडी हे नेतृत्व संपलं नाही तर काँग्रेसलाही याचा खूप मोठा फटका बसला असं वाटतं.
हो, पुणे पुणे शहरामध्ये गेले पस्तीस वर्षापूर्वी खरी मुहूर्तमेढ विकासाची जर कोणी लावली असेल तर माननीय खासदार सुरेश कलमाडी यांनी लावली. रेल्वे मंत्री असताना सुद्धा त्यांनी MAHARASHTRA त चांगल्या रेल्वेच्या गाड्या प्लॅटफॉर्म उभे केले, पुण्यामध्ये रेल्वेचं खूप मोठं काम केलं. हे सगळं करत असताना त्यांनी नॅशनल गेम आणली, त्यानंतर कॉमनवेल्थ गेम आणली. त्या माध्यमातून पुणे शहरामध्ये मोठमोठे रस्ते केले, सुधारणा केल्या. रस्ते, लाईट, पाणी ज्या ज्या मूलभूत गरजा लाग लाग ज्या लागतात ह्या सगळ्या मूलभूत गरजा त्यांनी ह्या गेल्या वीस वर्षापूर्वीच आणलेल्या होत्या. आणि त्यांचं हे काम आणि हे कर्तृत्व बघून विरोधकांचे डोळे चमकले आणि त्यांनी खोटा बनाव निर्माण केला व केजरीवाल आणि अण्णा हजारे यांच्या पा खांद्यावर बंदूक ठेवून काही लोकांनी निशाणा साधून त्यांना ह्याच्यात अडकवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे कार्यकर्ते आणि कलमाडी सुद्धा खचले नाहीत. आज त्यांचं वय ऐंशीच्या जवळपास असताना सुद्धा त्यांनी मनाने आणि खंबीरपणे उभे राहिले व या केस संदर्भात ते सतत जात येत होते, कारण त्यांना माहिती होतं मी आज ना उद्या नक्कीच जिंकणार. आणि हे सत्य झालं की सच्चाईच्या पाठीमागे देव उभा असतो, लक्षात घ्या. त्या त्या दृष्टिकोनातून त्यांनी जी कामं केली हा लोकांच्या मनात अभिमान आणि गर्वाचा एक हे होता. आज निकाल ज्यावेळेस लागला तेव्हा लोकांमध्ये पण एक चांगली प्रतिक्रिया होती की न्याय मिळाला, पण न्याय मिळाला फार उशीर झाला. त्यामुळे सुरेश कलमाडींना आज ईडीने जे दोषमुक्त केलं, म्हणजे थोडक्यामध्ये त्यांच्या विरोधात काही पुरावे सादर सापडले नाहीत, हे त्यांनी जे उदी उशिरा दाखवलं. पण अनेक भ्रष्टाचाराचे आरोप अनेक नेत्यांवरती झाले गेले. सहा महिन्यात त्यांचे क्लोजर रिपोर्ट तयार व्हायचे. मग सुरेश कलमाडींच्या बाबतीतच असं का का एवढा वेळ लागला? कारण त्यांचं वय झालेलं होतं, ते खचले नाहीत. आज त्यांनी पुणे व्यासपीठ, पुणे फेस्टिवल असे अनेक प्रोग्राम या तीस चाळीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीत सादर केले. काँग्रेस पक्षाची धुरा आज आपण बघतोय गेली पंधरा वर्ष आज काँग्रेस पुण्यातनं संपूर्ण म्हणजे नाहीच आहे, कारण सुरेश कलमाडी हे तळागाळातल्या कार्यकर्त्यांना घेऊन काम करायचे. आणि प्रामुख्याने खरं सांगायला गेलं तर आज अशी परिस्थिती होती की ते स्वतःहून जरी न राजकारणात नव्हते ह्या पंधरा वर्षाच्या कार्यकर्ते, तरी पण आतनं ते कार्यकर्त्यांना धीराने सांगायचे की तुम्ही तुमची कामं ठेवा, चालू ठेवा, मी आहे, आज ना उद्या मला नक्की न्याय मिळेल. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो ह्या निकालामुळं पुण्यामध्ये परिवर्तन होणार. पुणे शहरातले सगळे आता दोन दिवसांनी सुरेशभाई कलमाडी यांचा एक मेला वाढदिवस आहे. शुभचिंतनाच्या निमित्ताने आज इथे पुणे शहरामध्ये सगळे कार्यकर्ते इथे येतील आणि सगळ्यांची पुणे शहरात पुन्हा एकदा काँग्रेसची आणि पुण्याची विकासाची मुहूर्तमेढ इथं रवली जाईल, एवढं मी इथं खात्रीपूर्वक सांगतो.
महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे की सुरेशभाई कलमाडी यांनी रेल्वे राज्यमंत्री असताना पहिल्यांदा या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये व्हीटी स्टेशनचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे ठेवलं. हा त्यांच्या कारकिर्दीतला मैलाचा दगड होता. छत्र ते स्वतः पासष्ट आणि एकाहत्तरचं युद्ध लढलेले आहेत. अशा या सुरेशभाईंवर भ्रष्टाचाराचे आरोप हे केवळ राजकीय हेतूने झाले. त्यामुळं हे जे होते आरोप हे खोटे ठरणारच होते. आज ते न्यायालयाने ते सिद्ध केलं की कलमाडी साहेब हे निर्दोष आहेत.
विरोधी पक्षांमधले नेते संपवण्यासाठी ही सगळी कटकारस्थानं रचली जातात अशी वाटते.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
कारण तुम्ही आज पाहिलं असेल की मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये कॉमनवेल्थ घोटाळा असेल, कोळसा खाणीचा घोटाळा असेल आणि टू जी स्पेक्ट्रम हे तीन घोटाळे दाखवून भारतीय जनता पार्टीने सत्ता हस्तगत केली. परंतु भारतीय जनता पार्टीच्या सत्तेच्या काळातच या तिन्ही वेळेला तिन्ही भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये क्लीन चिट मिळालेली आहे. न्यायालयाने या तिन्ही प्रकरणामध्ये कुठलंही तथ्य नाही असं निकाल दिलेला आहे.
अशा पद्धतीचे जे घोटाळे आहेत, या घोटाळ्यांची जी काही न्यायालयीन प्रक्रिया असते, न्यायप्रविष्ट प्रकरण असतात, ही लवकरात लवकर सोडवावीत असं वाटतं का? त्यामुळे मग हे
लवकरात लवकर सोडवायचं नाही. ह्यांनी चांगली कामं केली, लोकांचा चांगला आशीर्वाद आहे म्हणून हे निर्दोष सुटले. दुसरी गोष्ट अशी की चांगलं काम करणाऱ्याला यांनी पुण्यातून म्हणजे कुंभांड रचून त्यांना बदनाम केलेलं आहे. त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला स्टार्टपासूनच सांगत होते, पण मुद्दामन त्यांनी पंधरा वर्ष लावली. काही काही ठिकाणी सहा महिन्यात निकाल लागतात आणि यांचा उशिरा निकाल का लावला यांनी? तर त्यांना जास्त बदनाम करून त्यांना राजकारणातून बाजूला करायचं होतं त्यांना, की जो विकास केला त्यांनी त्या विकासाच्या कामावरती त्यांनी त्यांची जी नजर होती ती कुठल्याही आत्ताच्या खासदारांची किंवा कुठल्या पूर्वीच्याही खासदारांची नव्हती. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास केला होता. त्याच्यामुळे यांना राजकारणातून संपवायचं म्हणून हा हे षडयंत्र रचलं गेलं.
केवळ कॉमनवेल्थ गेमच्या आयोजनासाठी पुण्यामध्ये, पुणे शहरामध्ये पायाभूत सुविधांचा विकास व्हावा म्हणून कलमाडी साहेबांनी म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग सरकारमधनं चार हजार कोटी रुपये पुण्याच्या विकासासाठी आणले होते. एवढा निधी आजपर्यंत त्यांच्यानंतर कुठल्याही खासदारांनी पुण्याच्या विकासासाठी आणलेला नाही. आपण ते रेकॉर्ड चेक करू शकता. केवळ कलमाडी साहेबांनी केंद्रामध्ये आपलं मोठं स्थान असताना पुण्याच्या विकासासाठी चार चार हजार कोटी रुपये मेट्रोचा पण प्रस्ताव पहिल्यांदा सुरेशभाई कलमाडींनी या ठिकाणी दिला होता. पुण्यामधल्या सर्व पुणे स्टेशनचा विकास असेल, पुण्यामधल्या रस्त्यांचा विकास असेल, बालेवाडी असेल, हे सर्व कामं हे सुरेशभाई कलमाडींनी त्यावेळेस केली होती. आणि त्याच्यावर म्हणजे आज गणेश कला क्रीडा हे विरोधी पक्ष गणेश कला क्रीडाच्या वेळी विरोध करत होते. आज सगळ्यात जास्त कार्यक्रम विरोधी पक्षाचे त्या ठिकाणी होतात आणि त्यावेळेस त्यांनी कलमाडी साहेबांना नावं ठेवली होती. पण विजन असलेला नेता हा केवळ सुरेशभाई कलमाडीच.
जर तेव्हाच सुरेश कलमाडींनी पक्षांतर केलं असतं तर कदाचित लवकर हा निकाल लागला असता.
नाही, पण मुळात ते काँग्रेसचे कट्टर होते. केवळ पक्षांतर्गत कुरघोड्या आणि त्यांचे विरोधक जे पुणे जिल्ह्यामध्ये होते त्यांनी त्यांना संपवण्यासाठी हे काम केलेलं आहे, बाकी कोणी नाही. ना ते कलमाडी साहेब हे या ठिकाणी कायमच काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहिलेले.
पण अशा सगळे आरोप करून स्वतःच्या पक्षामध्ये लोक बोलवायची म्हणजे किंवा मग त्यांचं राजकीय कारकीर्द सगळी संपवायची, अशा पद्धतीचा हा डावपेच वाटतो.
चा- नाही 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 मुळात कलमाडी साहेबांच्या वेळी भ्रष्टाचाराचा आरोप जो केलता तो कलमाडी साहेब वैयक्तिक टार्गेट होते, पण सगळ्यात मोठं हे काँग्रेस सरकार टार्गेट होतं, डॉक्टर मनमोहन सिंग हे टार्गेट होते. तुम्ही पाहिलं असेल त्यावेळेसचा जो भ्रष्टाचाराचा विषय होता तो देशभर नेण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं. आणि आज बघा, आज त्यांनी भ्रष्टाचाराला अधिकृत दर्जा दिलाय भारतीय जनता पार्टीने, कारण त्यांच्या सगळ्या नेत्यांवर आरोप होतात पण ते कुठल्याही ते एक्सेप्ट करत नाहीत. काँग्रेसनी काँग्रेसनी आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तुम्ही पाहिलं असेल, कलमाडी साहेब असतील, अशोक चव्हाण असतील, जे जे असतील त्यांचे सगळ्यांचे राजीनामे पहिले घेतले आणि मग चौकशा केल्या.
कोणाचाही राजीनामा घेतला.
भारतीय जनता पार्टी हे अ, भ- भ्रष्टाचाराला अधिकृत ग- काय म्हणतात त्याला, ग- म्हणजे वॉशिंग मशीन आहे ती भारतीय जनता पार्टी, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच आपण बघतोय की या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. उशिरा न्याय मिळाला, मात्र न्याय मिळाला हे बरं झालं. काँग्रेस पुण्यातून जी काही नेस्तनाबूत झाली गेल्या काही वर्षांमध्ये, त्याला आता कुठेतरी आणखी जास्त बळकटी येऊन काँग्रेस पुन्हा एकदा जिवंत व्हायला मदत होईल या निर्णयामुळे, असं सांगताना हे सगळेच कार्यकर्ते पाहायला मिळतात. मात्र या एका आरोपामुळे सुरेश कलमाडींसारखा एक नेतृत्व असलेला किंवा फार जास्त व्हिजन असलेला नेता पुणे शहराने आणि संपूर्ण MAHARASHTRA ने गमावला, हे मात्र तितकंच खरं. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
सबसे बडा खिलाडी.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.